जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय वसंतरावजी मुळीक साहेब यांचा आज एकोणसत्तरावा जन्मदिवस. गेली चाळीस वर्ष हा माणूस रस्त्यावरची लढाई लढण्याचं काम करत आहे. या रस्त्यावरच्या लढाईमध्ये अलीकडच्या काळात विराट असा मराठा क्रांती मोर्चाचं नेतृत्व असो, त्याबरोबरच मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना कुणबी जातीचे सर्टिफिकेट मिळवण्यासाठी करावे लागणारे प्रयत्न असोत, महाराणी आईसाहेब ताराराणींचा तीनशे पन्नासावं जे शताब्दी वर्ष आहेत या शताब्दी वर्षासाठी करावे लागणारे प्रयत्न असोत, हे रस्त्यावरचे प्रयत्न या माणसाने केलेच. याबरोबरच मराठा समाजात जाणीव जागृती व्हावी याच्यासाठी मराठा समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, मराठा वधूवर मेळावे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की मराठ्यांनी कात टाकणं गरजेचं आहे आणि कात टाकण्यासाठी मराठ्यांनी ज्या अंधश्रद्धा परंपरा आहेत या परंपरा सोडल्या पाहिजेत, यासाठी त्यांनी मोठमोठी प्रबोधन शिबिरं घेतली. वसंतराव मुळीकांचं हे सगळ्यात मोलाचं कार्य मला वाटतं. विवाह समारंभात होणारा जो अनाठाई खर्च आहे या खर्चावरील प्रबोधन असो, श्राद्धाच्या निमित्तानं होणारा जो काही खर्च आहे या निमित्तानं प्रबोधन असो, असं प्रबोधन हा माणूस वयाची सत्तरी आता गाठणार आहे तरी करत आहे. आम्ही याला अखिल भारतीय मराठा महासंघाचाच नाही तर सकल महाराष्ट्राचा मराठा समाजाचा सरसेनापती समजतो. ज्या सरसेनापतीनं खऱ्या अर्थानं मराठा समाजामध्ये जागृतीचं नवं पर्व आणलेलं आहे त्यांना मी या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा चिंतितो आणि या शिवमय शुभेच्छा देताना एकच म्हणतो,
सर, आजचं धान्य वाटप करण्यापाठीमागचा तुमचा उद्देश काय होता?
धान्य वाटप याच्यासाठी की ज्या माणसाने गोरगरिबांची चूल पेटावी याच्यासाठी आपली नोकरी सोडून हा माणूस तिथपर्यंत पोहोचला. आणि आमचे तालुका अध्यक्ष आप्पा शिवणे यांच्या नेमकी ही गोष्ट लक्षात आली की अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं जर कार्यक्रम घ्यायचा झाला किंवा तालुका अध्यक्ष म्हणून आप्पाच्या वतीनं जर कार्यक्रम घ्यायचा झाला तर हे आमचे जे सफाई कामगार बंधू आहेत ज्यांना त्याची गरज आहे अशा गरजवंतापर्यंत ते पोहोचलं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थानं वाढदिवस जो आहे तो साजरा होईल. आप्पाला चाळीस फुटाचा डिजिटल लावता आला असता, त्यानंतर खूप मोठं सेलिब्रेशन वसंतरावला बोलवून इथं करता आलं असतं, पण हे करण्याऐवजी नाही रे थरातले हे जे आमचे सफाई कामगार बंधू आहेत या सफाई कामगार बंधूच्या घरामध्ये हे पोहोचावं आणि हा वाढदिवस खऱ्या अर्थाने सार्थकी लागावा हा आप्पाचा उद्देश होता. याच्यामध्ये.
कोल्हापूर जिल्ह्यात राहणारे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक नाना यांचा आज एकोणसत्तरा वाढदिवस. त्या वाढदिवसाला आमच्याकडून जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड येऊन देत, निरोगी राहून देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.